हाय हॅलो नमस्कार, मी आहे शारदा आणि स्वागत करते तुमचं सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये. I hope तुम्ही खूप छान असाल, मस्त असाल आणि आनंदात असाल अशी आशा करते आणि आजच्या छानशा व्हिडिओला करते सुरुवात. तर आज आपण साडीवरती कसं वर्कआउट करायचं किंवा साडीवरती आपल्याला कसा व्यायाम करायचा हा हेच मी या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. कारण की काय काय होतं ना, आपल्याला आता घरातले कामं झाले, आपल्याला आता एक्सरसाइज करायची आहे, मग आपल्याला प्रॉपर टी शर्टमध्ये किंवा पॅन्टमध्ये किंवा लॅगिन्समध्ये किंवा पंजाबी सूटमध्ये आपल्याला म्हणजे कंटाळा येतो. तर प्रॉपर जे आपले कपडे असतात त्याच्याचमध्ये जर आपल्याला एक्सरसाइज करायचं असेल ना तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी. जर तुम्ही घरी प्र टी शर्ट पॅन्ट घालत असाल त्याच्यावर सुद्धा करू शकता. तर व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू बघा, खूप सोपी अशी एक्सरसाइज आहेत. आणि पोझिशनमध्ये आपल्याला उभं राहायचं, उभं राहिल्यानंतर पदर लागतंच, कारण की एक्सरसाइज करता करता आपला पदर असं एकदम हिरोईनसारखा असं होतो, तसं न जायला आपल्याला पदरा कमरेला खोसून घ्यायचा, त्याच्यानंतर मग लागायचं एक्सरसाइज करायला सुरुवात. बस नॉर्मल पोझिशनला आपल्याला उभं राहायचं, हात कमरेवरती ठेवायचा. हात कमरेवरती ठेवल्यानंतर काय करायचं आपल्याला, दोन्ही पायांचं जे हो वेट आहे ना ते पायांच्या पंजांवरती द्यायचं. ठीक आहे, बघा मी करून दाखवते तुम्हाला. याने काय होतं ना, डायजेशन होते आणि अख्ख्या बॉडीचं वेट फक्त पायांच्या पंजांवरती जातं ना, याने सुद्धा फॅट लॉस होते आणि खूप सोपी अशी एक्सरसाइज आहे, तुम्ही आरामात साडीवरतीही करू शकता. हात कमरेवरती ठेवायचे आणि पूर्ण बॉडीचा जो भार आहे ना फक्त पंजांवरती द्यायचा आणि दहा सेकंडपर्यंत थांबायचं. आपल्या मनातल्या मनात काउंटिंग करायची आणि मग नॉर्मल पोझिशनला यायचं. बघा आता दहा झालेत, परत आली आहे मी. परत आपल्याला दोन सेकंड रेस्ट घ्यायची, परत पूर्ण बॉडीचा वेट आपल्याला पायांच्या पंजांवरती द्यायचा. खूप सोपी आहे आणि साडीवरती आहे. ज्या बायकांना साडीच दिवसभर कॅरी करावं लागतं त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. ठीक आहे, हे आपल्याला किती वेळा करायचं, हे पंधरा वेळा करायचं, पंधराचा एक सेट, असे दोन सेट करायचं. याने डायजेशन खूप लवकर होते. जर तुम्ही खूप जास्त जेवण केलं तर जेवण केल्यानंतर अर्ध्या तासाने सुद्धा ही एक्सरसाइज तुम्ही करू शकता. ठीक आहे, मी तीन वेळा केला, तुम्ही हे पंधराचा एक सेट करायचा, असे दोन सेट करायचे. ठीक आहे, हे झाली पहिली एक्सरसाइज. दुसरी एक्सरसाइज सुद्धा साडीवरतीच आहे. बस सेम नॉर्मल पोझिशनला पहिली एक्सरसाइज झाल्यानंतर आपल्याला दहा ते पंधरा सेकंड आपल्याला गॅप घ्यायचा, लगेच एक्सरसाइज दुसरा जे वर्कआउट आहे ते करा चालू नाही करायचं, थोडासा बॉडीला रेस्ट द्यायची आणि परत दुसरी एक्सरसाइज करायला सुरू करायची. ठीक आहे, आता काय करायचं, असं उभं राहिल्यानंतर आपल्याला पूर्ण जे हात आहेत ना आपल्याला हे पायांवरती लावायचे. ठीक आहे, बघा, आणि हा व्हिडिओ मी याच्या आधी पण तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, पण तो प्रॉपर पंजाबी ड्रेसवरती केलेला आहे. बघा असं उभं राहायचं पूर्ण, one two three four five six seven eight nine ten. ठीक आहे, मी दहा वेळा करून दाखवला. तुम्ही हा वीसचा सेट दोन वेळा करू शकता. पहिले एक्झरसाईज पंधराचे दोन, आता हे वीसचे दोन. साडीवरती आरामात आपण हे एक्झरसाईज करू शकतो. आपल्याला टी शर्ट किंवा पॅन्ट घालायची गरज नाही, काय की घरांमध्ये परमिशन नसते, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. जर तुम्हाला परमिशन असेल तर तुम्ही घाल घातले तरी चालते, काही प्रॉब्लेम नाही. ह्या झाल्या दोन एक्झरसाईज. तिसरी एक्झरसाईजसुद्धा खूप इझी आहे. ही तिसरी एक्झरसाईज आपल्या पाठीसाठी आहे. बघा, ज्यांचं सी सेक्शन झालं आहे त्यांना पाठीचा कमरेचा खूप त्रास होतो. ॲक्च्युली माझंसुद्धा झालं आहे, मलासुद्धा पाठीचा कमरेचा खूप त्रास आहे. तर ही एक्झरसाईज सी सेक्शनवाल्यासाठी, नॉर्मल जरी तुमचं कंबर पाठ दुखत असेल त्यांच्यासाठी सुद्धा आहे. आपल्याला इकडे टर्न घ्यायचं, इकडे टर्न घ्यायचं. मी करून दाखवते, नंतर मग तुम्ही करा. बघा, खूप इझी अशा एक्झरसाईज आहेत. याने काय होतं ना, आपल्या कमरेचा आणि पाठीच्या त्रासापासून आपल्याला आराम मिळतो. हा सुद्धा पंधराचा एक सेट, असे दोन सेट करू शकतात. ह्या झाल्या तीन एक्झरसाईज. ह्या तीन एक्झरसाईज जरी तुम्ही साडीवरती केला ना तरी आरामात तुमचं weightloss होते. तर चला, हा होता आजचा व्हिडिओ. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. नवीन कोणी बघत असेल तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, अजिबात विसरू नका. तर चला भेटू भेटू आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तिथपर्यंत बाय बाय आणि नमस्कार.